साधी सुधी उमेदवारी नसून ही जनसमुदायातून मिळालेली उमेदवारी आहे असं मला आवर्जून तुम्हाला सांगायचं वाटतं. याचं कारण असं आहे, लोकसभेच्या प्रचारादरम्यान आम्ही लोकसभा प्रचार प्रचारासाठी गावोगावी ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस माननीय विलास बापू अवताडे यांनी प्रचाराचं जे सटीक नियोजन केलं होतं त्या नियोजनाचा निकाल अगदी तंतोतंत आणि त्यांनी ठरवल्याप्रमाणे लागला होता. आणि त्यावेळेस प्रचाराच्या दरम्यान प्रत्येक गावोगावातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी सांगायचे की आज माननीय विलास बापू एवढे आज झटताय लोकसभेसाठी, यांनाच विधानसभेसाठी विधानसभेची उमेदवारी भेटायला पाहिजे अशी कुजबूज मी स्वतः ऐकलेली आहे. आणि आज त्यांना ही उमेदवारी मिळाली. या उमेदवारीमुळं पदाधिकाऱ्यांमध्ये कमी आणि सर्वसामान्यांमध्ये आनंद जास्त आहे. त्यामुळे माननीय विलास बापू यांना मोठ्या मताधिक्याने विजय मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मी आम आदमी पार्टी फुलंब्री तालुका अध्यक्ष या नात्याने आवर्जून सांगतो. त्याचप्रमाणे लोकसभेच्या वेळेस आमच्या आम आदमी पार्टीचा शेर पिंजऱ्यामध्ये कोंडून ठेवलेला होता. आज हा शेर विधानसभेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये फिरतो आहे आणि या आमचे जे आम आदमी पार्टीचे सर्वे सर्व जे आहे अरविंदजी केजरीवाल हे आम आदमी पार्टीच्या वतीने इंडिया अलायन्सला जास्तीत जास्त लीड कशी देईल यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न, जास्तीत जास्त विचार तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचा सुद्धा लाभ माननीय बापू विलास अवताडे यांना होणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आताच माजी मंत्री अनिलजी पटेल साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे नेते प्रकाशजी मुर्दिया यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आपल्या स्थानिक मध्ये सन्माननीय अंकुशजी चौधरी व सुभाष पाटील पानभरे यांना विनंती कृपया करून आपण मंचकावर यावं व या ठिकाणी जिल्ह्याचे नेते फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष विठ्ठलजी कोरडे नाना यांना विनंती करतो की आपण या निमित्तानं मनोगत व्यक्त करावं. विठ्ठल नाना कोरडे.
आज आपण सर्वजण ज्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत, असे आपल्या सर्वांचे लाडके, आपल्या महाविकास आघाडी व घटक पक्षाचे उमेदवार.